अंतरवाली सराटीत छत्रपती संभाजीनगरचे नवनिर्वाचित खासदार संदिपान भुमरे यांनी नुकतीच भेट दिली आहे. म्हणून जरांगे पाटलांची त्यांनी भेट घेतली आहे. जरांगे पाटील यांनी भुमरे साहेबांचं मामा भाच्याचं अतूट प्रेम आहे. भाच्यासोबत मामा खंबीरपणे उभा राहील. जरांगे पाटलांच्या मागण्यासाठी सरकार देखील सकारात्मक असल्याचं यावेळी भुमरे यांनी सांगितलं आहे. एकनाथ शिंदे मराठा आरक्षणाचा तिढा लवकरच सोडतील असा विश्वास भुमरे यांनी व्यक्त केला आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचे सगळे सोयरे कायद्याच्या अंमलबजावणीसाठी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केलं आहे. मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये सगळे सोयरे अध्यादेशाची तातडीने अंमलबजावणी करावी, मराठा समाजाला सरकारने ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं अशी मागणी जरांगे पाटलांनी केली. मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला 8 जूनपासून पुन्हा सुरुवात झाली. काल जरांगे पाटलांच्या उपोषणाचा दुसरा दिवस होता, तेव्हा छत्रपती संभाजीनगरचे नवनिर्वाचित खासदार संदिपान भुमरे यांनी त्यांची भेट घेतली. सगळे सोयरे अधिसूचनेच्या अंमलबजावणीच्या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीत आमरण उपोषण करत आहे. आज त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. दरम्यान राज्यातील अनेक नेते त्यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा देत आहेत. काल रात्री संभाजीनगरचे नवनिर्वाचित खासदार संदिपान भुमरे यांनी अंतरवाली सराटीत येऊन जरांगे यांची भेट घेतली. त्यांच्या तब्येतीची विचारपूस करून त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. दरम्यान जरांगे पाटलांच्या मागणीसाठी सरकार सकारात्मक असून स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लक्ष घालून तिढा सोडवतील असा विश्वास देखील यावेळी संदिपान भुमरे यांनी दिला आहे. Bureau report, AINnews, Sambhajinagar.
काय चर्चा केली, काय बोललो त्या माणसाने?
त्यांनी मनोज पाटलाला मी सांगितलं की स्वतः तब्येतीची काळजी घ्या आणि तब्येतीची काळजी घ्या, आम्हाला म्हणजे आम्हाला आपली गरज आहे. आणि ही विनंती मी त्यांना केली किंवा आपण तब्येतीची काळजी घ्या, डॉक्टरला सहकार्य करा, ही त्यांना मी विनंती केली.
असं होतं की तुम्ही पालकमंत्री अजूनही आहात, खासदार आहात सरकारचे, तर सरकारकडून काही तुमच्याबरोबर बोलणं झालंय, काही बोलणार आहात?
सरकार सकारात्मक आहे आणि निश्चितच त्याच्यामध्ये मार्ग निघेल, मला सुद्धा खात्री आहे. आणि मी बी आज संध्याकाळी आणखीन शिंदे साहेबांशी संध्याकाळी मी बोलत आणि जितकं काही आपल्याला लवकर याच्यातून तोडगा काढता येईल, मार्ग काढता येईल, तितकं काढण्यासाठी शिंदे साहेबाला आम्ही विनंती करून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
Thank you, thank you. Okay साहेब, 2 मिनिट.
काढून घ्या.